वीज बिल कमी झालाच पाहिजे. स्मार्ट मीटर रद्द करा.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात aapli news. आज आपण आलो आहोत पालघर या ठिकाणी, कारण की पालघर या ठिकाणी आपण जो मोर्चा पाहू शकतात तो मोर्चाचा असा उद्देश आहे की स्मार्ट मीटरच्या विरोधात भव्य मोर्चा काढलेला आहे. आयोजक आहे ते म्हणजे भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पालघर जिल्हा यांच्या वतीने हा भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकता त्या ठिकाणी भव्य पद्धतीने मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण समजून घेऊया की नक्की या मोर्चाच्या मागे उद्देश काय आहे. सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण सांगू शकाल की या मोर्चाच्या पाठीमागे काय भूमिका आहे?
आज आमचा स्मार्ट मीटर विरोधामध्ये आंदोलन आहे. आम्ही तीन तारखेला एम एस सी बी जिल्हा कार्यालयावरती निवेदन दि निवेदन दिलेला होता की स्मार्ट मीटर तुम्ही सध्या तात्पुरता बंद करा आणि आम्हाला हे याच्या मोठ्या प्रमाणामध्ये बिल यायला लागलेले आहेत. ते आमची चर्चा न होता ते ठीक आहे बोलले. त्याच्यानंतर आता प्रकरण वाढत आम्ही परत एक उदा त्यांना दिलेलं आहे निवेदन की या तारखेला मोर्चा आहे. स्मार्ट मीटर मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला धोक्याची घंटी देत आहे की आता जिथे आम्हाला पाचशे सहाशे रुपये बिल येत होता तिथे सरळ सरळ अडीच ते तीन हजार बिल यायला लागलेले आहेत आणि ज्यांना तीन हजार बिल वगैरे येत होता त्यांना बारा ते पंधरा हजार रुपये बिल यायला लागले आहेत. आणि हे मोठ्या प्रमाणात लाख लाख रुपये तारापूर गाव आहे जिथे लाख लाख रुपये बिल आलेले आहेत. मग तिथे कमी पण करत नाहीत ते लोक आणि ते कमी करायला गेले तरी सांगतात आम्ही वीस ना तीस हजार, लोकांनी पन्नास पन्नास हजार रुपये बिल भरलेले आहेत. मग कुठून आम्ही हे सगळे बिल करणार? या विषयावरती आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जोडलेले आहेत लोक. जनता शहरी भाग जंगलपट्टीमध्ये हातावरती कमवणारा आदिवासी समाज आमचा, त्यांच्या घरामध्ये एक बल्ब एक फॅन वगैरे आहे, तो तो कुटुंब पन्नास हजार आहे, त्यांना सत्तावीस सत्तावीस हजार रुपये बिल आलेले आहेत एम एस सी बीमध्ये. मग ह्या विषयावरती आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेले आहेत.
एकंदरीत असं नाही वाटत की आता संपूर्ण महाराष्ट्र सरकारच्या अधीन जे काही सेवा आहे ती खाजगीकरणाकडे जात आहे?
फक्त महाराष्ट्र सरकार नाही, हे केंद्र सरकार पूर्ण खाजगीकरण झालेलं आहे. अदानीच्या अंबानीच्या हातामध्ये दिलेलं आहे. आमचा पालघर जिल्हा जो आता तुम्ही बघतील त्या पालघर जिल्ह्यामध्ये अक्षरशः पालघर जिल्हा अदानीला तर विकून टाकलेला आहे. वाढवण बंदर झाला, मुरबा जिंदलची जेटी झाली, नंतर नांदगावला शिपयार्ड येत आहे, त्याच्यानंतर एअरपोर्ट येत आहे, त्याच्यानंतर जुने मोठे गोडाऊन्स येत आहेत, यार्ड येत आहेत. मग हे पालघर जिल्हा पूर्ण विकायला लावल्यात. जनसुनावणी घेतली मुरब्याला, मुरब्याला जनसुनावणी घेतली, स सरळ पब्लिक नकारते. कलेक्टर मॅडमला सांगतात, सगळ्यांना सांगतात की आम्ही हे विरोध करतोय, तरी सुद्धा तिकडे आता मोजमापणी सा सातपेढ्या सुरू झाली आणि त्याला परवानगी दिलेली आहे. म्हणजे ही गळाचेपी चालू आहे. भांडवलशाही आमच्याकडून दुनियाभरचे लोक एवढे त्रासलेले आहेत भारतामध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेश, पुणे साईडला वीज बिलावरती आंदोलन चालू आहेत, जी एस टीवरती आंदोलन चालू आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जी एस टीवर लोक वैतागलेत, जीव द्यायला लागलेले आहेत. जी एस टीचा पैसा आमच्याकडून गोळा करता आणि तो फंड तुम्ही अदानीला फिरवता, म्हणजे ती अदानी आमच्यावर दडपशाही करते. आता हा जो प्रशासन गव्हर्नमेंट उभा आहे तो अदानीसाठी काम करतो. आमच्या लोकशाही लोकशाही संपलेली आहे इकडे.
मग स्मार्ट मीटर जे लादण्याचा प्रकार चालू आहे तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंटचा क्रायटेरिया नाही किंवा कोणताही जी आर नाही, तरीसुद्धा हे स्मार्ट मीटर लावत आहेत. म्हणजे इनडायरेक्टली जो अदानी आणि अंबानी यांच्या घशामध्ये सर्व प्रोडक्ट आणि सर्व काही सुविधा आहे ती त्यांना इनडायरेक्टली देण्याचंच काम चालू आहे.
साहजिक आहे. आता हरियाणाला त्या लोकांनी पॉवर प्लांट वगैरे टाकलेला आहे, बाकी साईडला त्यांनी कोणी अदानीने काम चालू केलं आहे. पूर्ण मीटर तुम्ही यू गुगलवरती चेक करा, सर्व मीटर जे आहेत अदानीने बनवायला लावलेले आहेत. मग ते अगरवालच्या नावाने कुठल्या तरी वेगवेगळ्या नावाने त्यांनी मीटर बनवले आहेत, त्यांची फक्त चित्र वेगवेगळे आहेत, म्हणजे मीटरची काही हे असेल त्याची वेगवेगळे आहेत, पण पूर्ण अदानीच्या फॅक्टरीमध्ये तयार होत आहे.
मग तुमच्या या आता मोर्चाच्या मागण्या काय आहेत?
मोर्चाच्या मागण्या आमची सध्या स्मार्ट मीटर रद्द करा, पालघर जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर लावले आणि आमचे जुने जे मीटर आहेत ते आम्हाला परत करा. आणि जे आमच्या सध्या पूर्ण राज्यभरामध्ये दोनशे युनिट माफ करायला लावलेलं आहे, मग महाराष्ट्र सरकार असं का करायला लागलं आहे? महाराष्ट्र सरकारने दोनशे युनिट आमचे माफ केले पाहिजे.
ओके, नक्कीच या ठिकाणी पाहिलं जात आहे की पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये विनाशकारी बंदर असतील किंवा मुरबा जेटी असेल किंवा वाढवण बंदर असेल किंवा सातपाट या ठिकाणी चाललेला आता हा इनडायरेक्टली सर्वेक्षण आहे तो म्हणजे संपूर्ण नागरिकांच्या विरोधामध्येच हा संपूर्ण काढले आणि त्याच्यामध्ये हा नवीन विषय की स्मार्ट मीटर जे लादण्याचा प्रयत्न आहे म्हणजेच काय तर या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तींच्या ज्या सुविधा आहेत त्या नष्ट करून या ठिकाणी भटजी आणि शेटजी यांच्या पोटा पाण्यासाठी चाललेला हा संपूर्ण षडयंत्र आपण बघ. एकंदरीत आपण पाहू शकतात की या ठिकाणी पालघरला स्मार्ट मीटरच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आयोजक आहे ते म्हणजेच भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पालघर जिल्हा आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये मोर्चा पाहायला भेटत आहे. त्याचं नेतृत्व करत आहे ते म्हणजेच हर्षल लोखंडे आणि बघू शकतात की संपूर्ण सर्वसामान्य व्यक्तींवरती लादला जाणारा हा स्मार्ट मीटरचा प्रकार त्यांच्या विरोधात मात्र या ठिकाणी मोठ्या पद्धतीने मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि हा मोर्चा जो आहे तो पालघर mahavitaran कार्यालयापर्यंत धडक मोर्चा जाणार आहे. आपण बघू शकतात या व्हिडिओच्या माध्यमाने की मोठ्या संख्येने या ठिकाणी भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षने हा मोर्चा आयोजित केला आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये लादला जाणारा हा संपूर्ण मा स्मार्ट मीटर जो आहे त्याच्या विरोधामध्ये आपण बघू शकतात की एल्गार मोर्चा पालघरमध्ये सध्या काढण्यात येत आहे. तरी एकंदरीत आपल्याला पाहायचं आहे की हा स्मार्ट मीटरचा जो मोर्चा आहे तो या ठिकाणी या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आहे की सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांच्या खिशाला काती लावण्याचा प्रकार आहे. आपण पाहू शकतात की एकंदरीत जेवढे पण महाराष्ट्रामध्ये जे पण जे काही सरकारच्या योजना आहेत त्या मात्र कुठेतरी खाजगीकरणाकडे वळत आहेत असं आपल्याला एकंदरीत दिसत आहे. कारण की मग या ठिकाणी मग मीटरचं असेल किंवा या ठिकाणी कोणतीही संस्था असेल ती मात्र या ठिकाणी सरकारचं याकडे खाजगीकरणचं काम सर्व चालू आहे. आपण बघू शकतात खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आजच्या मोर्चाला उपस्थित राहिलेले हे भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्ष जो आता हा सरळ धडक मोर्चा जात आहे तो म्हणजेच palghar mahavitaran कार्यालयाकडे हा त्या दिशेने जात आहे आणि आपण बघू शकतात की मोठ्या संख्येने हा स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये हा मोर्चा सरळ palghar mahavitaran च्या कार्यालयाकडे धडक मोर्चा थेट जात आहे.
विजेचं खाजगीकरण बंद करा. वाढती महागाई कमी झालीच पाहिजे. वाढती महागाई कमी झालीच पाहिजे. अरे वाढती महागाई कमी झालीच पाहिजे.
या मोर्चाची दृश्य आपण बघू शकतात आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने.
जोखीम के चक्कर में शंभर
लाईट बिल कमी करा. किसान सभा जिंदाबाद, मार्क्सवादी जिंदाबाद.
लोकांचे बिल जे वाढून आले ते कमी करा. अरे स्मार्ट मीटर रद्द करा. अरे स्मार्ट मीटर रद्द करा. अरे स्मार्ट मीटर रद्द करा. अरे लोकांचे शोषण बंद करा. अरे जे बिल वाढून आले ते कमी करा. अरे जे बिल वाढून आले कमी करा.
पहिले मीटर पाहिजे, जुने मीटर. दुसरी गोष्ट की एवढं बिल आलेलं आहे की आम्हाला हजार आठशे सातशे असं बिल यायचं, ते बिल आता आमचं सात आठ हजारावर गेलेलं आहे कमसे कम. तर आम्हाला पहिले आमचे जुने मीटर पाहिजे. हा, आणि या सरकारने एवढी विनंती आहे आम्हाला की एवढं बिल पाठवू नका आणि आमचे जुने मीटर आम्हाला द्या.
जे समुद्र विज्ञानाचे प्रोफेसर आहेत ते आपल्या समोर आजच्या ह्या स्मार्ट मीटर विरुद्ध मोर्चा संदर्भात दोन शब्द बोलणार आहेत.
आज आता सरकार तयारी करत आहे की संपूर्णतः शंभर टक्के कॅश मायनस करायचे आहे आणि त्याच्यासाठी सीबीडीसी ऍक्ट हे थ्रू आउट वर्ल्ड चालू आहे. त्याच्यामध्ये सीबीडीसी म्हणजे काय, तुमचं जे चलन आहे ते पण प्रोग्रामेबल चलन करायच्या मागे गव्हर्नमेंट लागलेली आहे. त्यासाठी इंडियन गव्हर्नमेंटने टेस्ट करून टाकलेली आहे. प्रोग्रामेबल चलन म्हणजे काय आणि सध्या हे स्मार्ट मीटरचा त्याच्याशी संबंध काय आहे? आपण सगळे आतापर्यंत मॅन्युअल मीटर वापरत होतो. स्मार्ट मीटर काय करायला लावलंय, तर तुम्हाला ज्या घडीला आपले पैसे कॅशलेस होणार सगळे, त्या घडीला कुठल्याही गोष्टीवरती कंट्रोल राहणार नाही आपला. सरकारच्या विरोधात आपण बोलतोय, कुठल्या तरी चांगल्या पॉलिसी पॉलिसी डिस्कस व्हावी आणि त्याच्यावरती तोडगा निघावा यासाठी आपण बोलतो. पण पुढे ही जी काही न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे किंवा बाहेर बाहेरची जी काही शक्ती आहे या आपल्या देशावरती पण कंट्रोल करायच्या मागे आहेत आणि त्यांचं चाललेलं आहे की आता न्यू वर्ल्ड ऑर्डरच्या अंतर्गत सगळं ऑनलाईन करून टाकायचं, तुमचं स्मार्ट मीटर पण ऑनलाईन करून टाकायचं, तुमचं खाणं पिणं पण ऑनलाईन होऊन जाईल, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे काय की आज आपण ह्या स्मार्ट मीटरच्या वीज बिल वाढ वाढी विरोधामध्ये मोर्चा काढतोय, तर उद्याच्या घडीला तुम्ही मोर्चा काढला तर तुमचं मीटर बंद होऊ शकतं. डायरेक्ट एका बटनावर मोर्चा काढतो काय मीटर बंद करतो, मोर्चा काढतो काय ऑनलाईन पेमेंट बंद करतो, बरोबर. त्याच्यानंतर आता युरोपमध्ये ज्या घडीला आपण इथे मोर्चा काढतो आहोत स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये, ब्रिटनमध्ये सध्याच्या घडीला लाखो लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. का?
तर त्या लोकांना आधार कार्ड सारखं जे सिस्टम आहे ते त्यांच्या देशामध्ये लागू करायला लावलेलं आहे. आणि ते लोक म्हणतात आम्ही आमची डिजिटल सिक्युरिटी तुम्हाला देणार नाही, सरकारला काही अधिकार नाही, आम्ही काय खातो आम्ही काय पितो हे विचारायचा. उलट सरकार जे आपल्या पैशावरती वाढलेलं आहे, बरोबर, आपल्या पैशातून सगळे मंत्री संत्री पगार घेतात, बरोबर की नाही? मग मंत्री संत्री कुठे जातात, कोणाशी मिटिंग करतात, काय करतात याची माहिती उलट पब्लिकला व्हायला पाहिजे, बरोबर? मग पब्लिक कुठे जाते, काय खाते, काय खात काय खाते, काय पिते याची सरकारला काय घेणं नाही, बरोबर? तर या सर्व लोकांवरती पाळत ठेवण्याची सगळी प्रक्रिया करण्यासाठीच हे स्मार्ट मीटर, त्याच्यानंतर हे डिजिटल करन्सी घेऊन यायला लागलेले आहेत. आता चायनामध्ये सध्याच्या घडीला काय घडते तुम्हाला सांगतो. चायनामध्ये शंभर टक्के ऑनलाईन कॅश झालेली आहे. शंभर टक्के ऑनलाईन कॅशच्या बरोबर त्याच्या पाठोपाठ दोन गोष्टी लागू केलेल्या आहेत, एक कार्बन क्रेडिट आणि एक सोशल क्रेडिट. कार्बन क्रेडिट म्हणजे काय? आता तुम्हाला माहिती आहे जागतिक तापमान वाढ व्हायला लागले, असे हे लोक बोंबल मार बोंबल सगळे लोक ओरडतायत. तर ते म्हणतात की प्रत्येक गोष्ट तुम्ही जी दररोज करणार ना त्याच्यामध्ये ते तुमचं कार्बन क्रेडिट, तुम्ही किती प्रमाणामध्ये कार्बन सोडलाय हे मोजणार. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही भात खातात काय कोकणातली लोक, तर भात बनताना अमुक अमुक एक प्रमाणामध्ये मिथेन वायू हवेमध्ये जातो, तर त्याला जास्त प्रमाणामध्ये कार्बन क्रेडिट देऊन टाकतील. म्हणजे तुम्ही फक्त फक्त एक किलोच एक महिन्याला भात खायचा असं ते लोक ठरवणार. आणि ते प्रोग्रामेबल करन्सी म्हणजे काय, तुमचा जो काही पैसा आहे ना डिजिटल ऑनलाईन होईल, किंवा तुम्ही काय काय परचेस केलं हे ऑनलाईन कळेल, बरोबर? आणि त्याच्याबरोबर जेव्हा हे सगळं ऑनलाईन कळेल त्या टायमाला जो ए आय बसलेला आहे हा तो ए आयचा सॉफ्टवेअर सांगेल की या याचं आज यांनी भात परचेस केला तर याचं कार्बन क्रेडिट दहा युनिट होतं, दहा युनिट संपलं. याच्यापुढे तुमच्या खिशामध्ये पैसे असून सुद्धा तुम्ही भात नाही विकत घेऊ शकणार. अशा पद्धतीचं सिस्टम सध्या चायनामध्ये लागू आहे. हे झालं कार्बन क्रेडिटच्या संदर्भामध्ये. पुढचं आहे सोशल क्रेडिट. सोशल क्रेडिट म्हणजे काय की आज आपण इकडे मोर्चा करतोय, बरोबर? मोर्चा करतोय म्हणजे काय, हे सरकारच्या विरोधामध्ये बोलणारे आहेत. म्हणजे उद्याच्या घडीला जर सोशल क्रेडिटच्या क्रेडिट क्रायटेरियामध्ये असं टाकून दिलं की हे जे मोर्चामध्ये बोलणारे आहेत ना हे लोकांचे सोशल क्रेडिट मायनस करून टाका, तर त्याचे परिणाम असे होऊ शकतात की आपण मेट्रोमध्ये जाऊ शकत नाही, आपण ट्रेनमध्ये रेल्वेमध्ये जाऊ शकत नाही. अशा पद्धतीचे तुमचं सोशल क्रेडिट जर मायनस असेल तर तुमच्या खिशामध्ये पैसा असून सुद्धा तुम्ही त्या त्या गोष्टी किंवा त्या त्या सर्व्हिसेस वापरू शकणार नाही. म्हणजे एकंदरीतच काय की संपूर्ण लोकांना कंट्रोल करण्याची जी सिस्टम आहे ती डेव्हलप करण्याची सरकारची प्रक्रिया सुरू आहे. ही सरकारची मी म्हणत नाहीये, हे भारतात भारताबाहेर बसलेल्या ज्या काही निवडक शक्ती आहेत ज्यांना न्यू वर्ल्ड ऑर्डर म्हणजे काय की संपूर्ण जगामध्ये एकच अधिसत्ता राहील, ही त्यांची राहील, याच्यावरती तयारी चाललेली आहे. आणि त्या सोशल क्रेडिटच्या पाठोपाठ त्या लोकांचं काय चाललंय आपल्याला माहिती आहे की मी वेडा नाही होतो, मी नाही घेतला, कारण कारण ते आर एन ए वॅक्सिन होतं. ह्या लोकांनी जबरदस्ती वॅक्सिन टोचवलं. सुप्रीम कोर्टामध्ये ते लोक म्हणतात की वॅक्सिन काय कंपल्सरी नाही, पण इनडायरेक्टली त्या लोकांनी कंपल्सरी करवलं आणि त्याच्यामध्ये जे काही होणारे परिणाम आहेत त्याचे परिणाम तुमच्यावरती त्याची जबाबदारी कंपनी घ्यायला तयार नाही, बरोबर? असं त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आणि जबरदस्ती लोकांना वॅक्सिन टोचलं. आज परिणाम काय आहेत, कित्येक पेशंट लोकांचं ज्यांना डायबिटीस नाही होतं त्यांना डायबिटीस आलेला आहे. कित्येक लोक बिचारे लगेच इमिडिएट पोस्ट वॅक्सिनेशन विदिन सहा महिन्यामध्ये स्ट्रोकचे प्रॉब्लेम होऊन मेलेले आहेत.
आणि आता ह्यांच्या सोशल क्रेडिटमध्ये मी म्हणतो की ज्या टायमाला पूर्ण डिजिटल करन्सी होऊन जाईल, सगळं डिजिटल होऊन जाईल, स्मार्ट मीटर हे ते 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 ते, तर त्यानंतर सोशल क्रेडिटमध्ये तुम्हाला असं सांगून टाकलं की तुम्ही वॅक्सिन नाही घेतलं ना तर तुमचं सोशल क्रेडिट मायनस होणार, म्हणजे तुम्ही पब्लिकमध्ये राहायच्या लायकीचे नाही, अशा पद्धतीने ते लोक करणार. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला जबरदस्ती वॅक्सिन घ्यायला लागतील आणि तुम्ही वॅक्सिन घेतले तर तुम्ही मरणार. मेजर प्रमाणामध्ये हे चाललेलं आहे. आणि आता सध्याच्या घडीला या ज्या काही गोष्टी मी बोलतोय ह्या पुढे येत्या पाच वर्षामध्ये येणार. कारण तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला कळेल की प्रोग्रामेबल करन्सीच्या संदर्भामध्ये आपलं भारत सरकार सुद्धा प्रयत्न करते. त्यांच्यात काही टेस्ट झालेले आहेत प्रोग्रामेबल करन्सीच्या संदर्भामध्ये, बरोबर. कार्बन क्रेडिट चायनामध्ये लागू केलं, त्याच्या पाठोपाठ जे सोशल क्रेडिट आहे ते पण चायनामध्ये लागू केलं. त्याच्यामध्ये तर एवढं बेकार केलेलं आहे चायनामध्ये की चुगली करायची की हा बाजूवाला आहे ना, हा सरकारच्या विरोधामध्ये बोलतो, मी चुगली केली म्हणून माझं सोशल क्रेडिट प्लस झालं. अशा पद्धतीने तुम्ही कसं चालायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, काय खायचं, काय प्यायचं, हे सगळं ते लोक ठरवणार आहेत. आणि हे सगळं का चाललंय की आतापर्यंत लक्षात घ्या, ए आय नव्हता, बरोबर. आणि ए आय नसल्यामुळे माणसांची गरज होती कारखाने वगैरे रन करायला. आता माणसांची गरज फार कमी झालेली आहे. त्यांना काय माणसं, आणि बिनकामाची जर माणसं वाढून राहिली तर काय होईल, माणसं उद्रेक करतील, माणसं त्यांच्या कंपनीची कामं बंद पाडतील आणि त्यांची राहण्याची सिक्युरिटी धोक्यात येईल. आणि म्हणून हे लोकांनी माणसांचं संख्या कमी करण्याच्या मागे हे लोक लागलेले आहेत. आणि याच्यासाठी हे सगळं जे सगळं चालतंय ना, आपल्याला आपण असं वाटतंय स्मार्ट मीटर आपण वेगळं बघतो, जीपे आपण वेगळं बघतो, त्याच्यानंतर आणखी काही जे काही आधार कार्ड आपण वेगळं बघतो. पण जागरूक व्हा, बघा बाहेर देशामध्ये काय सुरू आहे. आज ब्रिटन संपूर्ण प्रोटेस्ट करताय, त्याच्या पाठोपाठ युएस मध्ये प्रोटेस्ट सुरू आहेत या डिजिटल आयडीज, स्मार्ट मीटर आणि या अशा सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये. आणि जर तुम्हाला पुढे उद्या टिकायचं असेल तर तुम्हाला स्वतःच्या जमिनीवरती खंबीर राहावं लागेल, शेती करावी लागेल, तरच तुम्ही टिकणार. कारण शेती जर तुम्ही नाही केली, त्या लोकांची तीच इच्छा आहे की आपण सगळं त्यांच्यावरती डिपेंडेंट होऊन जावं. आणि त्याच्यासाठी आजपर्यंत आम्ही सगळ्या कित्येक वाढवणसारख्या प्रकल्पाच्या विरोधामध्ये भांडतोय. हा इत्तफाक नाहीये की सगळे जे काही प्रकल्प आहेत हे जंगलांमध्ये येत आहेत, सुपीक जमिनींवरती येत आहेत आणि सुपीक समुद्रावरती येत आहेत. का? कारण स्वतः जर तुमच्याकडे स्वतःचं अन्न जर राहिलं तर तुम्ही स्वयंपूर्ण आहात. त्यांनी जरी किती लाख सांगितलं की आम्हाला काय घेणार नाही तुमच्याशी, आम्ही जातो तिकडे आमच्या समुद्रामध्ये, आम्ही खातो तिकडे खातो आणि झोपतो, काय फरक पडणार नाही आम्हाला. हेच त्यांना नाही पाहिजे, म्हणून त्या लोकांना तुमची सगळी संसाधनं ताब्यात घ्यायची आहेत. आणि त्यासाठी ह्या सगळा संघर्ष अत्यंत महत्वाचा आहे. संविधानिक मार्गाने संघर्ष करणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे ब्रिटनमध्ये लाखो लोक रस्त्यावरती उतरत आहेत, आपण पण कित्येक लोकांना आपल्या आजूबाजूच्यांना जागरूक करणं गरजेचं आहे की बाबा पुढे भविष्य असं आहे. तुमच्या माझ्या पोराला गिनी गिनीपिग बनवायचंय का?
नाही ना. आज बघा की ऑनलाईन ठिकठिकाणी कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आपण आधार कार्ड जे स्कॅनिंग केलं त्याच्यामध्ये आपल्या चेहऱ्यावरून फेशियल रेकग्निशन टेक्निक आलेली आहे. तुम्ही कुठे गेलात, अख्ख्या देशभरामध्ये मी कुठेही फिरलो आणि तो जर कॅमेरा ग्रीडला कनेक्टेड असेल तर मी कुठे गेलो, काय करतोय हे सगळं त्यांना एका बटनावर समजणार आहे आणि हे समजणार आणि त्याच्यावरतूनच तुम्हाला हे कंट्रोल करणार. त्यासाठी जागे व्हा, इतरांना पण जागे जागे करा, तरच तुम्ही सुरक्षित राहाल. एवढं बोलून मी थांबतो. आणि आज जो काही तुम्ही हा संघर्ष केलेला आहे हा आपण सगळ्यांनी अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला पाहिजे. एवढा बोलून मी थांबतो आणि सगळ्यांना या या सगळ्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जोहार.
इन्कलाब जिंदाबाद. वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे. मोरबा जेटी रद्द झालीच पाहिजे.
सदर धडक मोर्चा हा palghar mahavitaran कार्यालयावरती आलेला आहे आणि आपण बघू शकतात की mahavitaran कार्यालयांच्या अधिकाऱ्यांसोबत त्यांची सध्या बैठक चालू आहे आणि त्या बैठकीमध्ये काय काय मुद्दे उपस्थित करण्यात आले आहेत आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमाने.
कोण काढतो इकडे? या बाजूला आहे. तुझा मोबाईल दाखव.
पाच वर्ष मेंटेनन्स त्यांचा आहे. म्हणजे अशा ह्या सोलरकडे आपण जास्तीत जास्त गेलो,
नाही, हे कशासाठी की तुमची हे जे वाढीव बिल दर आहे हे कमी करण्यासाठी, जसं की या टेबलमध्ये आपण दिले
सर
हे जर झालं तर डेफिनेटली इंडस्ट्रीचे रेट जे आता बोलले हे की गुजरातमध्ये जास्त आहे, हे एकदम कमी होणार.
झालं बाहेर जाणारे एजन्सी आहेत.
सर महत्त्वाचा मुद्दा काय होता माहिती आहे का,
हा सर,
बोला.
की बदल ही काळाची गरज आहे, हे आप हे आपल्याला कळते आणि ते सग सगळ्यांनी समजून घेणं पण गरजेचं आहे.
येस, करेक्ट.
पण आपला आपण जे सांगायचं की स्मार्ट मीटरचे एवढे फायदे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं की शेवटच्या माणसापर्यंत तो मुद्दा पोचलाय का? सर ऐकून घ्या, मुद्दा काय होतो माहिती आहे का, की जर हे जे बदल होणार आहेत
हो, नाही ते
हम्म.
तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या एम एस सी बी mahavitaran च्या विभागामार्फत ती कार्यशाळा झाली असती, त्या ग्रामसभेमध्ये तो मुद्दा घेतला असता की त्याची प्रात्यक्षिकं झाली असती की बाबा असं असं स्मार्ट मीटर येणार आहे, त्याचे बेनिफिट असे आहेत, असं असं आहे, तेव्हा त्यांचे जे प्रश्न उत्तर आहेत कोणते, तर प्रत्येक गावामध्ये कार्यशाळा झाली असती तर लोकांमधले समज गैरसमज
हम्म. हम्म. हम्म.
जनजागृती
बरोबर.
हे दूर झाले असते. म्हणजे हे कुठेतरी mahavitaran कमी पडले तर हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. मी असं म्हणत नाही की तुम्ही,
नाही
आपण पंधरा पंधरा
मी असं नाही की जी प-, जी पद्धत आहे
केलं आपण, पण ते
ऑगस्टला आपण प्रत्यक्ष
नाही
लिमिटेड झालं.
कमी कमी झालं, पूर्ण सगळ्यापर्यंत नाही पोहोचू शकलो.
नाही सर, कसं माहिती आहे का, कारण आता तुम्ही कसं, दुसरी गोष्ट सोलर, सोलरचा अट्टाहास हा पहिला मुद्दा येतो की वीज बिल एवढ्या वर्षापासून आम्ही एम एस सी बी जी, अ, वीज प्रोव्हाइड करते त्यावर आम्ही सर्टिफाय आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
नाही नाही सर, ठीक ठीक आहे.
सर ऐकून घ्या ना, माझं तुमचं झालं नंतर तुम्ही मला हे करा, असं म्हणजे माझ्या म्हण-, मी काय म्हणतो हा माझा भ्रम असेल, तुम्ही एक्सपर्ट आहे तर तुम्ही ते क्लिअर करावं ही विनंती राहील माझी.
येस, नाही हो, नाही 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 जरूर, येस येस, बिलकुल.
हा तर सर कसं माहिती आहे का की आम्ही एवढ्या वर्षापासून एम एस सी वर आम्ही सॅटिस्फाय आहोत, बरोबर आहे. जो वीज येतो सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की इकडे जो सामान्य जनता आहे ही खूप जास्त आहे सर. जी म्हणतात की हाताच्या बोटामध्ये म्हणतो ना आपण की बोटावर मोजण्या इतका त्यांना पगार येतोय, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. वीज बिल येते त्यांना, तेवढं ते बिचारे भरतात, त्यांनी कर्जानुसार त्यांचं ते घर चाललेलं आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येक महिन्याला सामान्य माणसाचं दोन ते पाच हजार कर्ज होते, ही त्यांची परिस्थिती आहे. आता त्यामध्ये पुन्हा सोलर म्हणजे वीज बिल वाढणार आहे, ह्याचा अर्थ सामान्य माणसाचं, ऐका ना सर, सामान्य माणसाचा माइंडसेट काय होतो सर बघा, की सोलरवर आपण फोकस करत आहेत. एम एस सी बी काय mahavitaran वीज विक वीज वितरण करत आहेत, तरी सोलरच्या वीज करता आपण काय करतो म्हणजे आपण सांगतो सर, ऐका ना पूर्ण, हा नाही बरोबर, नाही बरोबर आहे सर, मान्य आहे, पण सोलरचा एक्स्ट्रा बर्डन का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
सोलर म्हणजे mahavitaran शेवटी ना.
एक्स्ट्रा बर्डन का? सबसिडी येते सर, सबसिडी येते, पण बाकीचा खर्च पण त्या, त्या सामान्य ग्राहकाला करायचा आहे, हे तर मान्य करतील आपण.
बाकीचा कुठला?
त्या सोलरला लागणारा मेंटेनन्स, सोलर जे करणार सबसिडी देणार आहे का, पूर्णतः मोफत देणार आहे का?
नाही, ठीक आहे ना, बोला तुम्ही, मी सांगतो ना.
हा सर, हा तर हा एक मुद्दा, हा एक मुद्दा आहे, बरोबर आहे कोणती गोष्ट.
मी तुमचं आलं की मी सांगतो.
येतील आम्ही सगळे ऐकून घेतलेलं आहे. विषय असा आहे की आजच्या तारखेमध्ये आम्हाला ही शुअरिटी आणि गॅरंटी देईल कोण? हे ज्या मीटरच्या बाबतीमध्ये ज्याचं होणार आहे किंवा इन फ्युचरमध्ये आम्हाला असं असं आम्हाला हा लाभ भेटणार आहे वगैरे वगैरे, ते सगळे ऐकून घेतो. तो सध्या आम्हाला शुअरिटी कोण देतोय? एक mahavitaran बोलतोय, mahavitaran बोलतोय की शुअरिटी की असं चांगलं होणार आहे. हल्लीमध्येच महावितरणवाल्यांनीच मोर्चा काढलेला की खाजगीकरण रद्द करा. mahavitaran म्हणजे तुम्हीच, तुमचेच कर्मचारी लोकांनी तुम्हीच मोर्चा काढलेला की खाजगीकरण रद्द करा, खाजगीकरणला आम्ही विरोध करतो, येत्या काळामध्ये हा खाजगीकरण होणार आहे. मग जर खाजगीकरणला तुम्हीच निघून गेले मग ते खाजगीकरण आम्ही कधी भांडत बसायचे? हां, आज तुम्ही मला एक सांगा की जर तुम्ही निघून गेले, आम्ही आता आम्ही का तुमच्याकडे आलेला आहे? कारण की आम्ही आमच्या याच्यातून काढून आमचे पोटातले पोट कापून, ऐकून घ्या, सरकारी कर्मचारी आज बसलेले आहेत आणि आम्ही आमचं पोट कापून त्यांना पेमेंट भरतो आणि तुम्ही बसलेले आहेत, त्याच्यावरती आम्ही तुमच्याशी शुअरिटी मागतो की शासन आहे. उद्या जर भांडवलशाही बसला इकडे किंवा अदानीचा म प्रमुख बसला इकडे एच ओमध्ये, आता हा स्विच बटन आहे, स्विच बटनमध्ये आमचे सगळे डिटेल्स सगळे जाणार आहेत. आणि आजच्या दडपशाहीमध्ये केंद्र सरकारपासून राज्य सरकार जरासं बोलायची पण पाबंदी नाही आहे. अरे कलेक्टरनी सा साधा काळा शर्ट घालायला मनाई करून टाकली आम्हाला इकडे त्या दिवशी आंदोलनामध्ये. तर ते काळ्या शर्टाला जर तुम्हाला एवढा भीती निर्माण होत असेल, येत्या काळामध्ये स्विच बटन आहे, आम्ही जरासं काही उद्रेक पण केला किंवा कोण काय बोलला ते तुम्ही तिथून पण स्विच बंद होणार आहे. आमची डिटेल्स आहे, याची गॅरंटी घेईल कोण? आमचे पूर्ण डाटा चालू आहे त्याच्यामध्ये, मग कुठल्याही तोंडाने आम्ही भांडायचा? आणि हे जिथपर्यंत शुअरिटी होतं शासनातर्फे, सेंट्रलाइजपासून राज्यापासून तिथपर्यंत आमचं असं म्हणणं आहे की या जिल्ह्यावरती हा मीटर सध्या स्थगित करण्यात यावा आणि बंद करण्यात यावा. तुमचे येतील धोरणं तेव्हा तुम्ही बघू, शासनापासून आमचे सर्क्युलर येतील, शासनापासून आमचे ग्रामपंचायतपर्यंत विषय येतील. सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे, पंचायतचा जो विषय असतो त्या पंचायतवरती येऊ द्या, प्र ग्रामसभा होऊ द्या, मग ग्रामसभामध्ये विषय झाला तर त्याच्यानंतर मग त्या धोरण आम्ही ॲक्सेप्ट करू ना. का मीटर आम्हाला किती आहे, जिथपर्यंत जेव्हा जेव्हा मीटर आलेले आहेत कधी बाउन्स झालेलं आहे, कधी स्लो चाललेलं आहे. आणि आता हा जो मीटर झाला हा सडनली बाउन्स झालेला आहे.
हम्म.
पुणे
लोकांचे वीस वीस पंचवीस पंचवीस हजार बिल आले, एक एक लाख रुपये बिल आले.
सडनली बाउन्स झालेलं आहे. तुम्ही सांगतात की टेक्निकली की बाबा हा काही थकीत असेल काय असेल तो परत त्याच्यामध्ये दिसून येईल. अरे पण ठीक आहे, मग बाकीचे त्यांनी बसले त्याचे डिडक्ट करताना तो माणूस भरताना ऐकून घ्या सर, जेव्हा तो डिडक्टला जातो तेव्हा तो कुठला कमी करतो, लाख रुपयाला तर चाळीस हजार भराच.
हं. हं.
हे कुठला काय सिस्टम आहे, कुठून भरणार? आता आदिवासी माणूस नाक्यावरती काम करतो, तो दिवसाला पाचशे रुपये भेटेल तर त्याच्या घरात चूल पेटेल. वीटभट्टीवर काम करतो, त्यांना सत्तावीस सत्तावीस हजार चाळीस हजार पगार बिल आलेला आहे, कुठून भरणार? मग ही जी टेक्निकली तुम्ही स्मार्ट मीटर सांगता, लोकांना स्मार्ट तर होऊ द्या, लोकांना स्मार्ट होऊ द्या ना, कुठून स्मार्ट होणार? तुमचे आमच्याकडे वेतनच नाही दिलेलं, आमचे पगार वाढ नाही, आमच्याकडे त्यांचे कामाची सुविधा नाही, पालघर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल नाही आहे. स्मार्ट सांगता हॉस्पिटल तर द्या, तिकडे गुजरातला जायला लागतो आम्हाला, मुंबईला जायला लागतो.
सिल्वासाला जातात, गुजरातला जातात, ते मुंबईला पाठवतात, माणूस मधूच मध्येच मरतो.
आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये तुम्ही ही जे गोष्टी राबवत राहते, आम्ही पोट कापून कुठून पैसे भरणार? सध्या हे ठीक आहे, पण राज्यामध्ये आमच्याकडे सवलती ते येऊ द्या.
बरोबर.
एवढे प्रोजेक्ट आलेले आजपर्यंत आम्हाला तो हातावरती जसे तुम्ही दाखवले आम्हाला तसं आम्हाला बंदरे आले, सगळे आले, तुम्हाला पेमेंट पन्नास वर्षापर्यंत आंदोलन करत जात आम्ही की आमच्या खात्यात पैसे नाही आले, वरतून आणखी प्रोजेक्ट आमच्या छातीवरती लादले, ते होत नाही तर स्मार्ट मीटर दिला, माणूस पैसे भरेल कुठून? कोण कोण लढत बसेल, आम्ही किती करत बसायचा?
सर, म्हणजे हे तर विषय फार मोठ्या लेवलचे आहे. फक्त मी दोन गोष्टी ऍड करतो.
<laughs> जे शासन शासन
बघा तुम्ही
नाही नाही आहे आहे मान्य आहे
शासन लेवलचे जे आहेत ना ते
तुम्ही
मला.
सामान्य माणसाचा विषय,
टेक्निकली तुमचे विषय मांडलेले आहेत
नाही नाही, मला मान्य
बरोबर.
की बाबा इन फ्युचर असेल,
आहे सर,
हे सामान्य माणसाचा विषय आहे.
म्हणजे जे शासनाच्या याच्यामधले अखत्यारीत आहेत ना
बरोबर आहे.
तुम्हाला जे बघा
ते
बरोबर, तुम्ही पण आले, मी पण आलो, साहेब साहेब
ऐका, अरे
अंबारे साहेब, बारेमे
पण आले, सगळे आले.
हे बघा, पुढची सुनावणी काही पण तुमच्यासारखे ग्राहक आहे शेवटी.
साहेब, तुम्हाला ऐक ऐकून घ्या साहेब, एक लक्षात घ्या की तुमच्या तुम्ही कर्मचारी आहेत, तुम्हाला सांगितलं, तुम्हाला एक शिक्षण दिलेलं आहे की हा मीटर काय काम करणार आहे, त्या संदर्भात तुम्ही पण ऐकूनच आम्हाला बोलणार ना.
बरोबर.
सध्या त्या मीटरला वावरू द्या, त्या मीटरला तुम्ही सेंट्रलाइज किंवा राज्यभरामध्ये त्याला पहिले यूज, राज्यभरामध्ये पेक्षा तुम्ही स्वतः इम्प्लिमेंट करून बघा का हा मीटर किती सक्सेस आहे, पाच वर्ष तीन वर्ष वापरून बघा ना. तुम्ही आणला डायरेक्ट कंपनीमधून आणला का आमच्यावरती लादला, नंतर पण तो तुम्ही माल सामान्य माणसाला आजपर्यंत लुटतच आहे. आता काय काय भरायचं आम्ही, गॅस भरायचे की पेट्रोल भरू की मिल मीटर भरू की भाडं घरभाडं भरू? अरे शाळेत पोरांची शाळा पोरांची शाळा बावीस हजार रुपये महिना आहे, पोलिसांचं घर बंद पडित होता, त्याला एक लाख रुपये बिल आलेला आहे, तो कर्मचारी करेल काय?
महागाई एवढी,
कुठल्या पण पोस्टचा असू दे पोलीसवाला, पण ते तो भरेल कुठून?
नाही
हे विषय आहे सर.
काय खूप आमचं असं म्हणणं आहे
नाही असे नाही नाही जिथे जिथे समजा असे अ, अ, तुमच्या म्हणण्यानुसार जे अव अवाजवी किंवा चुकीचे बिल आले ते आपण ते जेवढ्या केस आहेत तेवढ्या आपण ते रिवाईज करतो, ते
आहे, ठीक आहे.
ते करून द्या सर. आणि आमचं असं म्हणणं आहे पालघर जिल्ह्यामध्ये जे आमचे जुने मीटर होते ते आम्हाला परत द्या, आमचे मीटर आम्हाला परत द्या.
करून करून
जिथपर्यंत काय निकाल व्यवस्थित लागत नाही. आता अधिवेशन अधि अधि आता हिवाळी अधिवेशन लागणार आहे, आधी हिवाळी अधिवेशनमध्ये तो विषय आम्ही मुद्दा घेतो, त्याच्यानंतर तुम्ही ते विषयाला तुम्ही हात घाला.
चालू झाला.
सध्या हा मीटर स्थगित करा, आम्ही तुमच्याकडे प्रार्थना करतो आणि विनंती करतो, तिथपर्यंत काय करू नका. जर तुम्ही मीटर लावायला परत काय सुरुवात केली तर आमच्याकडून लोकांकडून काय उद्रेक झाला मग त्याची भूमिका आणि त्याची जबाबदारी तुमची असणार.
ठीक आहे.
काय ते प्रायव्हेट वाले येतात, गव्हर्नमेंटवाले कोण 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 ते बोलतात आम्हाला माहित नाही.
सध्या ते स्थगिती करा, सध्या आमचे मीटर आम्हाला परत करा, हे आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत या ठिकाणी आपले जे मागण्या आहेत त्या या ठिकाणी अभियंता कार्यालयामध्ये मांडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेईल का की असेच स्मार्ट मीटर हे सर्वसामान्य व्यक्तीच्या माथ्यावरती लादले जातील, ह्याची सविस्तर बातमी या ठिकाणी आपण दाखवण्यात आली होती की असे जे गोरगरीब व्यक्ती आहेत ज्यांना बेरोजगार आहेत, तसेच कोणत्याही पद्धतीने हातामध्ये काम नाही आहे किंवा कोणताही पैसा नाही आणि हे सरकार जे अशा पद्धतीने धोरण जे खाजगीकरण लाभत आहेत अनुषंगानेच नक्कीच या ठिकाणी सर्वसामान्यावरती हा मोठा बोजा आहे. जर आपण आपले भारत हा महासत्तेच्या वाटेकडे जात असेल, परंतु सर्वसामान्य गोरगरीब जे गावा ठिकाणी राहतात त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा काम नाही, कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवस्था नाही केलं. एकंदरीत या ठिकाणी मला म्हणायचं आहे की शासनाचा धोरण हा ठिकाणी फक्त खाजगीकरण चालू आहे आणि या खाजगीकरणाच्या नावाखाली बडे बडे शेटजी आणि भटजी जे अंबानी आणि अदानी यांच्यासारख्या व्यक्तींच्या हातामध्ये संपूर्ण हा भारत देश देण्याचा हा सर्रास प्रयत्न चालू आहे. याच्यातलाच हा एक प्रकार स्मार्ट जो मीटर आहे तो एक नमुना घेतला. तसंच पालघर जिल्ह्यामध्ये एक नवीन नवीन प्रकरण चालू आहे, ते म्हणजे सातपाटी या ठिकाणी असलेला बेकायदेशीर बेकायदेशीररित्या जो काही सर्वे चालू आहे तोही एक हाच एक महत्त्वाचा नागरिकांचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये तिसरा प्रश्न असेल मुरबा जेटी असेल किंवा इवन आता जो सध्या चालू असलेला वारुण बंदर, म्हणजेच काय तर सर्वसामान्य व्यक्तीला देशोधडीला लावण्याचा हा पूर्ण सरकारचा डाव आहे. बघू यापुढे आता सरकार कोणत्या पद्धतीने निर्णय घेतोय. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सध्या आता पालघर नगर परिषदची जी निवडणुका, सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसची जी लागलेली आहे, हा सर्वसामान्याचा फटका कोणत्या पक्षावरती होतोय ते म्हणे नक्कीच त्या पक्षाला फायदा होईल का की सर्वसामान्य आपला या ठिकाणी मतांचा धिक्कार करून त्यांना फटका देणार. राजकीय नेत्यांची, पुढाऱ्यांची इथे काय अवस्था चालू आहे किंवा ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा मुद्दा किती महत्त्वाचा असणार आहे याकडे आपलं लक्ष राखणार आहेत. आपण बघत राहा aapli news. मी सिद्धेश जाधव, पालघर.